मित्रांनो नमस्कार मुंबई मधून मोठी बातमी भाजपच्या नाकावर टिचून उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये फडकवला महत्वाचा पहिला भगवा झेंडा रेल्वे कर्मचारी सेनेमध्ये मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टी नऊ राजकीय पक्षांना चारली धूळ ठाकरेंच्या शिवसेनेचा सत्तावीस जागी भगवा झेंडा मध्य रेल्वेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा झंझावात मित्रांनो नेमकं काय घडलंय कुठली होती निवडणूक मुंबईमध्ये या प्रसारामध्ये नेमकं काय घडलंय या निवडणुकीचा मुंबई महानगरपालिकेवरती कसा होणार परिणाम सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो सविस्तरपणे जाणून घेऊया उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला मोठा राजकीय विजय तर या विजयामध्ये सगळ्यांच्याच भोळ्या उंचावल्या मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंचं पुन्हा एकदा कमबॅक तर मुंबई आणि आसपासच्या सगळ्यात मोठ्या शहरामध्ये ठाकरेंची ताकद आता किती वाढणार यावर पुन्हा एकदा स्पष्ट मित्रांनो आपण खाली प्रतिक्रिया कमेंट मध्ये उद्धव ठाकरे जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद असं लिहायला विसरू नका कारण की हा विजय बलशाली महाराष्ट्रातील देशातील सगळ्यात मोठ्या पक्षाचा आणि सगळे पक्ष एकत्र असताना विरोधात लढत असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेने मध्य रेल्वे पश्चिम रेल्वे या संपूर्ण भागामध्ये मिळवलेला हा सगळ्यात मोठा विजय नेमके कोण कोणते उमेदवार आणि मित्रांनो काय घडले आणि किती जागांवरती पडला झालाय मोठा विजय सविस्तरपणे आपण जाणून घेऊया उद्धव ठाकरेंची ब्रहणमुंबई महानगर क्षेत्रामध्ये प्रचंड ताकद वाढली भाजपला पुढील आठ दिवस झोप लागणार नाही या विजयाने सगळ्यांचेच सगळ्यांचे धावेले आहेत त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर भाजपला बसलेला सगळ्यात मोठा तडाखा हाच असणार आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी पुढचे दोन मिनिटं मित्रांनो आम्हाला आपण नक्कीच द्याल सुरुवातीला आपणास विनंती आहे की आपण उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली आपल्या जिल्ह्याचं आपल्या तालुक्याचं नाव लिहायला विसरू नका तर बघूया आपण आता आपली महत्वाची बातमी घेऊया प्रथमतः मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंना सूर गवसल्याचं दिसू लागलंय मुंबईमध्ये झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील ब्रह्मंबई क्षेत्रातील हा विजय अतिशय चर्चेला जातोय काल संध्याकाळी निकाल हाती झाला पहिला कल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आल्याच्या नंतर हळूहळू सगळे कल येत राहिले मित्रांनो या निवडणुकीचा संपूर्ण लेखाजोखा बघण्याच्या अगोदर आपण याची पार्श्वभूमी बघूया मुंबईमध्ये झालेल्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बंधूंचा बीएसटी मध्ये झालेला पराभव हा भारतीय जनता पार्टीने खूप मोठा पराभव झाल्याचं सगळीकडेच पसरवले होते मात्र त्याही पेक्षा मित्रांनो इथे जवळजवळ लाख वर मतदान असले मतदान असलेली रेल रेल कर्मचारी सेनेची ही निवडणूक मात्र मुंबईतील सगळ्यात मोठी निवडणूक म्हणून समजली जाते परंतु याचा ठाकरेंनी कुठेही गवगवा केला नाही किंवा शिवसैनिकांनी कुठेही गवगवा केला नाही कारण की हे हे जे यश आहे ते यश पचवता आलं पाहिजे ज्यांना यश पचवता येतं तेच यश पुढे जातं असं सध्या सगळेच राजकीय नेते बोलतात परंतु हा सध्याचा विजय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाचा विजय म्हणावा लागेल ठाकरेंच्या शिवसैनिकांनी ठाकरेंच्या नेत्यांनी कुठेही याचा बॅनर अथवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशी चर्चा केली नाही आजपासून मात्र महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना या विजयाचं सगळीकडेच जल्लोष करेल हे आता निश्चित झालंय कारण की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर हा मुंबईतून मिळवलेला सगळ्यात मोठा विजय उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी खूप महत्वाचा ठरू शकतो मित्रांनो मुंबईमध्ये झालेल्या रेल्वे कर्म कर्मचारीच्या परळ तसेच पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मेकॅनिकल इन्स्टिट्यूट या संपूर्ण शाखांच्या अंतर्गत झालेल्या या मतदान प्रक्रियेमध्ये ठाकरेंनी बाजी मारलेली आहे या विरोधात भाजपा तसेच वेगवेगळे इतर नऊ राजकीय पक्ष विविध संघटना यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दंड तोपाडले होते त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आपली प्रतिष्ठा परि असताना स्वतः एकट्याच्या बळावरती ही निवडणूक मुंबईमध्ये लढवली मुंबईमध्ये शिवसेनेचं असणारं काम मुंबईमध्ये शिवसेनेची असलेल्या शाखांचं संघटन या सगळ्यांचा फायदा उद्धव ठाकरेंना झाल्याचं यावरून सध्या जाणवत आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर या रेल्वे कर्मचारीने मिळवलेला हा एकवीस पैकी साधारणतः वीस जागांवरती आणि वरच्या सात जागांवरती विजय जवळजवळ अशा जवळ अठ्ठावीस जागांवरती आपला विजय संपादित केलाय भाजपला एक जागा तर इतर पक्षांना एक जागा अशा प्रकारे ही निवडणूक सध्या चुरशीची बनली गेली होती एकनाथ शिंदे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता परंतु त्यांचे एकही सदस्य नसल्यामुळे हो त्यांना इथे मतदान करता आले नाही परंतु मित्रांनो सध्या या निवडणुकीचे निकाल हाती आले तेव्हा शिवसेनेचे अनिल कोकिळ यांनी सगळ्या निवडून आलेल्या कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत महाराष्ट्रामध्ये असाच भगवा शिवसेनेचा फडक ठेवा असं अनिल कोकिळ यांनी म्हटलंय शिवसेनेचे संपर्क असणारे अनिल कोकिळ हे आज उद्धव ठाकरे यांची आपल्या विजेत्या उमेदवारांसह भेट घेणार आहेत यावेळी मित्रांनो जवळजवळ तेरा जागी ठाकरेंना स्पष्टपणे यश मिळाले तर आगामी चौदा जागांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आणि इतर पक्षामध्ये अटीतटीची लढत होती आणि मुंबई क्षेत्र मुंबई महानगरपालिका अंतर्गत असणारी निवडणूक खूप महत्वाची मन जात होती यामुळेच ठाकरेंनी इथं ताकद लावली होती आणि ठाकरेंनी ताकद लावल्यामुळे तसा विजय देखील ठाकरे यांचा झाल्याचं या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे मित्रांनो महाराष्ट्राच्या मुंबई आसपासच्या पश्चिम रेल्वे मध्य रेल्वे दोन्ही ठिकाणच्या झालेल्या या अठ्ठावीस ते एकोणीस जागांवरती ठाकरेंची बाजी खूप महत्वाची आहे भारतीय जनता पार्टी संबंध देशामध्ये खूप मोठी पसरलेली पार्टी आहे आपण स्वतः जगातील सगळ्यात मोठी पार्टी म्हणून घेणाऱ्या भाजपला मुंबईत मात्र धूळ चारली ती ठाकरेंच्या शिवसेनेने दिल्लीमध्ये देखील गेल्याच पंधरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या रेल्वे कर्मचारी युनियनने आपला वीस जागेवरती आपला भगवा झेंडा फडकवला होता त्याचीच रिओत मुंबईमध्ये देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना आता कमी नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय मुंबईमध्ये शिवसेनेच्या शाखा आणि शिवसैनिक यांचं जाळं प्रचंड आहे शिवसेनेचं मुंबईमध्ये असणारं काम मुंबईमध्ये लोकांच्या असणाऱ्या समस्या या सगळ्यांना हात घालणारी शिवसेना ही आता मात्र महाराष्ट्राच्या मुंबईकरांच्या गळ्यातील ताईत बोलल्याचं या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट जाणवत आहे भाजपला मात्र निवडणुकीची अगोदर हा बसलेला सगळ्यात मोठा तगडा झटका म्हणावा लागेल मित्रांनो या निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या आगामी सगळ्याच निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद मात्र कमालीचं वाढल्याचं या सगळ्या प्रकरणावरून सिद्ध होत आहे पुढील महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका निवडणुका दरम्यान आता एकनाथ शिंदे यांचे काही नगरसेवक भाजपचे काही नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या आणि मनसेच्या संपर्कात या निवडणुकीमुळे आल्याची देखील चर्चा मुंबईत कालच सुरू झाली आहे आणि आज ने ते नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे त्यामुळे भाजपला हा तगडा झटका मुंबईतून या निकालाच्या नंतर बसल्याचे देखील सगळे राजकीय पक्ष आपलं मत व्यक्त करू त्यामुळे रेल्वे कर्मचारी सेनेने आणि मुंबईच्या या संपूर्ण भागात मिळवला हा विजय आता उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्वाचा गणला जातोय मित्रांनो ही होती आजची महत्वाची अपडेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा खूप मोठा विजय तर राज्यात फक्त ठाकरेंची चर्चा या विधानाशी आपण समोर आहात का मुंबईवरती पुन्हा उद्धव ठाकरे राज्य करतील आपल्याला काय वाटतंय आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा